नाव सांगा. आकाश शेठ यांच्या शुभास्ते गाडी क्रमांक तीन जाहीर होतोय. साबळेवाडीचे आकाश शेठ यांच्या शुभास्ते गाडी क्रमांक तीन. चार न गाड्या पळणार आहेत. गाडी क्रमांक तीन, तास क्रमांक एक, आदेश काशीनाथ यादव. काय बलवडी. गाडी क्रमांक तीन, तास क्रमांक दोन, राजेश जुबदर करेडो. गाडी क्रमांक तीन, तास क्रमांक तीन, बाबू सेठ माने घरडीके साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण. आणि गाडी क्रमांक तीन, तास क्रमांक चार, लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम आयशा एनडी सेटवाल नेवरी मुंबई. हा या मैदानातला गाडी क्रमांक दोन तीन.
गड क्रमांक या मैदानातील तीन ऐका आणि फक्त पाच मिनिटं वेळ आहे. गाड्या लगेच झोपायला जायचंय. गड क्रमांक या मैदानातील तीन, तास क्रमांक एक, आदेश काशना जाधव बलवडी, दोन ला राजू शेठ जुदर कळडोन, तीन ला बाबू शेठ माने घरनिकी साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण मुंबई आणि चार ला लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम आयेशा एन डी शेठ पाटील मुंबई. हा गड क्रमांक या मैदानातील तीन आहे. तीनचे बैलगाडी मला गाड्या झोपा. इकडे सुंदर अशी गाडी खाली पळा निघाली.